नमस्कार तमाम माता आणि बहिणींनो, तर बघा Ladki bahini yojana संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ज्या काही शासनाच्या अपडेटी आलेल्या आहे तर त्या डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर बघा लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते आलेले दिदींनो ताईंनो, आणि महत्त्वाचं म्हणजे जी काही अपडेट मी तुम्हाला देणार आहे तर तुमचे पैसे आलेले आहे, परंतु येण्याच्या अगोदरच जर का तुम्ही असं चुकीचं या ठिकाणी मित्रांनो क्लिक केलं किंवा जर कोणाला काही मित्रांनो तुम्ही सांगितलेलं असेल, ताईंनो, मित्र, दादा जो कोणी व्हिडिओ पाहत असेल तो, तर तुमचे पैसे डायरेक्टली अकाउंटमधून जातील. तर तीन हजार रुपये तुमचं लॉस होईल. आणि याचं कारण काय, पैसे तुमचे वाया जाणार आहे. आणि जर का तुम्ही ही चूक केलेली असेल तर तर ती कोणती चूक आहे आणि तुम्हाला ती काय नाही करायची, ज्यांची झालेली आहे त्यांचं काय आणि ज्यांच्याकडनं म्हणजे आता तुम्हाला ती करायची नाही आहे ती कुठली चुकी आहे आणि शासनाचे नवीन निर्णय काय, तर सगळं काही तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओच्या आत मी अपडेट देणार आहे. तर व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओला शेअर करून द्या आपल्या सर्व माता आणि बहिणींपर्यंत. तर बघा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. तर लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते आलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे भरपूर जे काही आपल्या महिला ताई आणि दीदी आहे, काही माता आहे, तर सगळ्यांचे पैसे आलेले असं नाही आहे, बाकीच्यांचे पैसे आले आणि बाकीच्यांचे नंतर येतील. आता जे काही महत्त्वाचं आहे, आता याच्यामध्ये काही इश्यू निर्माण झालेला आहे, ज्यांचे पैसे नाही आले त्यांचे कधी येतील ते पण सांगतो. तर बघा ज्यांचे पैसे आलेले त्यांनी या ठिकाणी त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे, परंतु ज्यांच्यासाठी नाही आलेले त्यांनी काय करायचं आहे, त्यांना सतरा तारखेला पैसे मिळतील. तुम्हाला पहिला पगार सतरा तारखेला मिळणार आहे, लक्षात घ्या. आणि ज्यांचे आलेले त्यांची प्रोसेस फास्टमध्ये झालेली आहे आणि त्यांनी लवकर फॉर्म भरलेले होते. अगोदर जे काही ज्या लोकांनी फॉर्म भरलेले होते, ज्या महिला उमेदवारांनी फॉर्म भरलेले होते त्यांचं रजिस्ट्रेशनच्या वेळेस ओ टी पी लागत नव्हता. त्याच्यानंतर अपडेट आले आणि त्याच्यानंतर के वाय सीचा प्रॉब्लेम घुसला की मोबाईल नंबर आधार कार्डला लिंकिंग पाहिजे. मग त्याच्यानंतर या संपूर्ण गोष्टी सुटल्या, म्हणजे या ठिकाणी समोर आल्या की के वाय सी पाहिजे, त्याच्यानंतर पैसे भेटतील, मोबाईल नंबर लिंकिंग असला पाहिजेत वगैरे वगैरे, आणि त्याच्यानंतर ओ टी पीचं. तर आता एकच लक्षात घ्या की तुम्हाला कुठली चूक करायची नाही आहे. बघा तुम्हाला काय करायचं नाही आहे, भरपूर महिला उमेदवारांसोबत हा प्रकार घडलेला आहे आणि त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगतो. तर लक्ष देऊन तुम्हाला ऐकायचं आहे आणि या व्हिडिओला शेअर करून द्यायचं आहे सर्व माता आणि बहिणींपर्यंत. तर पाहू शकतात की लाडकी बहीणमुळे नाही तर कशामुळे नेमका हा प्रकार होतोय, पाहू शकतात की सावधान, लाडकी बहीण योजनेत अर्ज केला असेल तर तुमचे अकाउंट खाली होऊ शकते. आता कसं काय व्यवस्थित तुम्हाला समजून घ्यायचं आहे. बघा या योजनेचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व योजनेचा पहिला हप्ता जमा करण्याच्या नावाखाली तुम्हाला एक कॉल येईल. आता बघा तुमचे पैसे अकाउंटमध्ये आलेले असतात आणि आलेले आणि तुम्हाला माहिती नाही आहे की पैसे आलेले, मग त्याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी काय होईल की एक कॉल येईल आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला समोरचा व्यक्ती एक ओ टी पी मागेल. आता समजा काही महिला उमेदवारांना एवढं मोबाईलमध्ये नसतं समजत, काहींना समजतं, परंतु लक्षात घ्या तरी पण शिकलेले तेवढे उकलेले सुद्धा राहता, शिकलेल्यांकडनं सुद्धा चुका होऊ शकतात. त्याच्यामुळे लक्षात घ्या की तुम्हाला एक फेक कॉल येऊ शकतो. आता तुमच्या काहींच्या अकाउंटला पैसे आलेले काहींचे आलेले नाही आहे, लक्षात घ्या. मग तुम्हाला एक कॉल येऊ शकतो, फेक कॉल, आणि त्याच्यामध्ये ते ओ टी पी मागतात की तुमचे पैसे येण्यासाठी असा असा ओ टी पी लागतो आहे, तुमच्या मोबाईल नंबरवरती तो आलेला आहे, मग तो आम्हाला सांगा. आणि एखादी लिंक पाठवू शकता, त्यावर लिंक करायला म्हणजे त्यावर क्लिक करायला ते सांगतील, किंवा एखादे ॲप्लिकेशन ओपन करायला सांगेल, म्हणजे एखादं ॲप्लिकेशन आहे ते ओपन करा, वेबसाईट ओपन करा. जर तुम्ही त्यांना ओ टी पी सांगितला किंवा ॲप्लिकेशन ओपन केलं, लिंकवरती क्लिक केलं, तर त्याच्यानंतर तुमचं सगळं या ठिकाणी जे काही असेल अकाउंट खाली होऊ शकतं आणि होईल, म्हणजे झालेला आहे असा प्रकार. त्याच्यामुळंच तर हे तुम्हाला सांगतोय मी की तुम्हाला ही चूक करायची नाही आहे, धक्कादायकच अपडेट आहे. भरपूर महिला उमेदवारांचे पैसे या ठिकाणी अकाउंटमधून गायब झालेले आहेत. त्याच्यामुळं कोणाला ओ टी पी सांगू नका, कोणी वेबसाईट सांगत असेल तर त्या वेबसाईटवरती क्लिक करू नका, ॲप्लिकेशन ओपन करू नका, स्वतःच्या हाताने चेक करू नका, डायरेक्टली बँकेत जा किंवा ऑनलाईन सेंटरमध्ये जा आणि तिथं अकाउंटमध्ये पैसे चेक करा. आणि सतरा तारखेनंतर सगळ्यांचेच पैसे येऊन जातील. तर हीच महत्त्वाची अपडेट होती की तुमच्या माता बहिणींपर्यंत ही अपडेट मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की कुठल्याही माता आणि बहिणींचं या ठिकाणी त्यांच्यासोबत धोकेबाजी व्हायला नको पाहिजे, हीच आपल्या या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रयत्न करत आहेत. तर ही माहिती आपल्या माता बहिणींपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माहिती जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि समोरच्या अपडेटी पाहण्यासाठी लाडकी बहीण संदर्भात आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.